नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि गणेशोत्सव स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणपतीच्या प्रसादासाठी आज मी प्रसादाचा शिरा हा बनवलेला आहे आणि तो किती प्रमाणात बनवायचा प्रसादाचा शिरा आणि एकदम मऊसूत होईल असा आणि चिकट प्रसादाचा शिरा हा चिकट व्हायला पाहिजे, एकदम टेस्टी असा. त्याच्यासाठी मी इथं दूध पॅकेट घेतलेलं आहे अर्धा लिटर. ते आता हे फोडलेलं आहे मी आणि हे पहिला मी उकळून घेणार आहे, पूर्ण उकळत ठेवलेलं आहे गॅसवरती. आणि तोपर्यंत इकडे हा रव्याचं पॅकेट मी फोडलेला आहे आणि बाऊलमध्ये 1.25 वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही प्रसादासाठी 1.25 वाटी नाहीतर 1.25 किलो अशा प्रमाणातच प्रसादासाठी शिरा करावा. आणि आता मी 1.25 वाटी एवढा रवा घेतलेला आहे. एकदम 0 नंबरचा बारीक रवा घ्यायचा आहे प्रसादासाठी, एकदम छान असा मस्त असा शिरा होतो. त्याच्यासाठी एकदम चांगलं पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे, हा परतून घ्यायला लागले मी. आणि त्याच्यामध्येच मी थोडंसं तूप पण ॲड केलेलं आहे, एक 5-7 चमचे होईल एवढा. एकदम लो फ्लेमवरतीच हा रवा भाजून घ्यायचा एक 15 मिनिटासाठी. आणि तूप घातल्यानंतर एक 5 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. तुपामुळे छान असं स्वादिष्ट शिरा बनतो प्रसादाचा, त्यामुळे तूप घालून रवा फ्राय करावा आणि चांगला फ्राय पण होतो तूप घातल्यामुळे. एकदम 10 ते 15 मिनटं मी चांगला असा रवा परतून घेतलेला आहे तूप घालून. लो फ्लेमवरतीच हे करायचं आहे, हाय फ्लेम केला तर रवा हा करपतो आणि कच्चासुद्धा राहतो, चांगला भाजला जात नाही. लो फ्लेमवरती आपल्याला 15 मिनटं हा रवा असा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्येच मी पहिल्यांदाच हे केळ असं अर्ध ॲड केलेलं आहे कट करून, जेणेकरून नंतर आपण प्रसादाच्या शेवटी जर ॲड करायला गेलो तर आपल्या केळाचा रंग हा काळपट असा होतो. त्यामुळे आधीच आपल्याला अर्ध केळ हे ॲड करून असं घ्यायचं आहे परतून. आणि हे मी रव्यामध्येच असं मिक्स केलेलं आहे चांगलं. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये केळ वापरल्यामुळे छान असा चिकट हा प्रसाद होतो आणि त्याला छान अशी टेस्ट पण येते प्रसादाला. त्यामुळे केळ ही प्रसादामध्ये तुम्ही घालून बघा, छान टेस्टी असा प्रसाद बनतो. आणि इथे मी 21 बदाम घेतलेले आहेत प्रसादासाठी आणि हे 11 पिस्ता घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये हे कट करून मी मिक्स करून घेणार आहे, परतून घेणार आहे या रव्यामध्येच. आणि आता हे बदाम असे कट केलेले आहेत आणि पिस्तासुद्धा, आणि हे चांगले परतून घेणार आहे रव्यामध्येच.
रव्यासोबतच हे बदाम आणि पिस्ता थोडे फ्राय केले जातात. तुम्ही सेपरेटसुद्धा फ्राय करून याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मी या रव्यामध्येच थोडंसं ॲड केलेत आणि फ्राय करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण दूध हे उकळलेलं आहे पूर्ण आणि थोडं थोडं असं करत मी ॲड करणार आहे. आणि थोडं घातल्यानंतर हे मी चांगलं रवा परतून घेते याच्यामध्ये आणि आपल्याला जसं गरज पडेल तसं मी याच्यामध्ये दूध ॲड करत जाते. आता दूध ॲड केल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे आणि राहिलेलं उरलेलं दूधसुद्धा याच्यामध्ये परत एकदा घातलेलं आहे. थोडं थोडं दूध घातल्यामुळे कसं एकदम अशा गाठी तयार होत नाहीत आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे दूध ॲड करत. पाहू शकता एकदम छान असं चिकट हा प्रसादाचा शिरा बनलेला आहे. आता उरलेलं थोडंसं दूध ते सुद्धा मी याच्यामध्ये घालते. प्रसादासाठी शिरा करायचा आहे, त्यामुळे मी इथे पाण्याच्या ऐवजी दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर आणि दुधामुळे छान स्वाद पण येतो आणि सॉफ्ट पण होतो. शिरा एकदम छान मऊसूत असा होतो आणि स्वादिष्ट बनतो. त्याच्यासाठी मी हे दूधच वापरलेलं आहे अर्धा लिटर. इथे मी प्रसादासाठी रवा हा 1.25 वाटी घेतलेला आहे. त्याच प्रमाणात मी साखरसुद्धा 1.25 वाटी एवढी घेणार आहे, याच्यामध्ये ॲड करणार आहे. सगळ्यात शेवटी ही साखर अशी ॲड करायची. आता आपला दाट असा शिरा घट्ट झालेला आहे, पण आता साखर घातल्यानंतर असा छान मऊसूत असा होतो, पातळ होतो शिरा. आणि थोडा वेळ असा परतून घ्यायचा आहे चांगली साखर याच्यामध्ये. 1.25 वाटी आता मी इथं साखर ॲड केलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रसादासाठी नेहमी 1.25 किलोचा प्रसाद किंवा 1.25 वाटी या प्रमाणात घ्यावा प्रसाद करताना रवा, आणि त्या प्रमाणातच ही साखरसुद्धा ॲड करायची आपल्याला. आणि आपल्याला 1 किलो वगैरे प्रसाद करायचा असेल तर साधारण 1 लिटर एवढं दूध वापरलं तरी चालेल. आणि आपला हा शिरा तयार आहे. साखर घातल्यामुळे एकदम सॉफ्ट झालेला आहे. आणि याच्यामध्येच मी वेलची पावडरसुद्धा ॲड केली आहे. वेलची पावडर ही एक 10 7-8 वेलदोड्यांची केलेली आहे. प्रसादाची शिरा जास्त स्वादिष्ट असं बनण्यासाठी मी वेलची पावडर जास्त वेलदोडे वापरलेले आहेत. प्रसादाला वेलदोडे जास्त घातल्यामुळे जास्त छान असा प्रसाद बनतो, त्यामुळे वेलदोडे जास्त प्रमाणात घातले तरी चालतात.
आणि 1-2 मिनटं वाफवल्यानंतर हा प्रसाद असा छान तयार आहे. ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये स्किप केले तरी चालतील. माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा.